मग तीन वाजता जाग आली पाहिजे ना. पिवड फिल्टर चालू केलं का आज? पिवळं नाही नाही पिवळं नाही. ॲक्च्युली हा जो आहे ना, यावाला दिवाचा जो कलर आहे ना, तो रिफ्लेक्ट मारतोय. सो वाटतं ना थोडा येलो येलो टाईप. सो हा वाला अशा अशा इकडून तर पडदा आहे, बट असं मारत आहे मला थोडा रिफ्लेक्ट. कसं? थांबा. हां, हा असा केला ना की इथलावाला रिफ्लेक्ट मारत आहे. मुलुंड दादा जेवण केलं का? राधाताई विचारत आहे. मुलुंड केलं का मुलुंड? म्हैससूर येत नाही आता. राधाताई जेवलो, देते का तू मला जेवायला? <laughs> तुम्ही नोकरी करता का? नो धनंजय दादा. दादा झोपले का? अच्छा. नाही, दादा नाही झोपले. पण नवल या गोष्टीचं, आमच्या हिला काहीच त्रास होत नाही. तुमचा का? त्यांना तर छान वाटत आहे ना, माझा नवरा घरी आहे. हो, ये लवकर मग. आले लक्षात आता. राधा दहा बारा पोळी दे मग बाई. <laughs> अरे तुम्हाला तर जेवण करायला नाही बोलवणार मग. माझी बहीण ले त्याचे नाही, तुम्ही जेवायला बसलो की किती पोळ्या खाणार म्हणून. दहा काय रा- मुलुंड दादा, वीस देते मुलुंड दादा. मी जेवायला बसलो की माझ्या बहिणीला टेन्शन येतं की पोळ्या खाणार म्हणून, किती पोळ्या खाणार म्हणून. अच्छा, गेली, सोडली कमेंट माझी. ओ my God. बघत असते ती, मॅसेज नाही करत पण. हा ना, मग मी ते ओल्ड मंकवाला मॅटर सांगेन ना, पण कमेंट आली पाहिजे ना त्यासाठी. अच्छा, या पडद्याचा लालवाला हे नाही मारत का? इफेक्ट नाही मारत का? अरे काहीच त्रास नाही, म्हणजे साधी सर्दी पण होत नाही तिला. हम्म. कारण तिच्या लई जीवावर येते काम करायचं. ओ धन्यवाद राधाताई, तू माझ्या नावाचा काहीच अपभ्रंश केला नाहीस अजूनपर्यंत. <laughs> किचो कचो खचोरी दादा मिस you खटोरी. सर्दी झाली तर गरम सिगरेट प्या लागते, कमी होण्यास मदत होण्यास. ओ बापरे, असं बोलू नये यूट्यूबवर, बॅन मारतील मला. अल्कोहोलिक. किती वेळ झाला ताई लाईव्ह सुरू होऊन? झाले तीस मिनटं दादा. बस भाई लोग, अब ज़्यादा नहीं रुकती मैं.
ओवा सिगरेट ओढली का कोणी? हाय मॅडम, तुमचे गाव कोणतं आहे मॅडम? अक्षय दादा, मी यवतमाळची. माझी लाडकी दिदू, असं नको करू ग. का भावाले मार खाऊ घालतेस? नहीं भाऊ, मेरे को तो वो ओल्ड मंक वाली बात एक बार बताना ही है. मग चिलम बोलू का? नाही नाही, अल्कोहोलिक पदार्थांचे मला असं वाटते नाव घेणं पण डेंजरस आहे. आणि ॲसिडिटी झाली तर गायछाप खावी लागते. गायछाप खा, हलके व्हा. काय यार, खरंच म्हणजे जे मला आयुष्यात कधी माहीत नसतं झालं ना, ते मला या लाईव्हमुळे माहीत झालं. मला दारूचे ब्रँड माहीत झाले, मला ते गायछाप माहीत झालं आणि सिगरेट माहीत झालं. ल ल ल ल ल. हाय जय मल्हार, कुल बॉय. नाही नाही, सांगलीला नाही आले मी कधी. गोरखनाथजी झोपत. ओके ओके, हकले लोन देतील मला. <laughs> काऊन? पडदा आहे. हा ना. ताईच्या ज्ञानात भर पडतच गेली. <laughs> बाई, टेस्ट घेतली वाटते. नो यार, पण असल्या गोष्टी का ट्राय करेल मी? हाय प्रवीण दादा, नमस्कार. रस्ते पे आ जाऊंगा मैं बाई.